Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये घरात सुखसमृद्धीसाठी धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची व प्रभावी मंत्र कोणता आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. धनतेरस हा दिवस दिवाळीचा प्रथम दिवस आहे. या दिवशीपासून दिवाळी आरंभ होते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी व स्वास्थ्य मिळण्याचा हा दिवस चांगला मानला जातो. या दिवशी भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी व कुबेर भगवान यांची पूजा केल्याने सकारात्मक ऊर्जा व माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्यासाठी मंत्रजाप अगदी बरोबर केल्याने सर्व रोगांपासून मुक्ती मिळते. तसेच ह्या दिवशी नवीन वस्तू खरेदी केल्याने धनामध्ये वृद्धी होते व विधिपूर्वक पूजा अर्चा केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळून दारिद्र्य नष्ट होते. 18 ऑक्टोबर 2025 शनिवार ह्या दिवशी धनत्रयोदशी साजरी करावयाची आहे. ह्या दिवशी भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी, धनाचे देव कुबेर भगवान यांची पूजा करणे महत्त्वपूर्ण मानले जाते. योग्य मुहूर्त व आवश्यक पूजा साहित्य वापरून धार्मिक विधीनुसार पूजा करावी. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होऊन जीवनामध्ये सुख समृद्धी मिळते. तिथी व पूजा शुभ मुहूर्त. तिथी 18 ऑक्टोबर 2025 शनिवार. प्रदोषकाल सायंकाळी 5:48 पासून ते रात्री 8:20 पर्यंत. वृषभकाळ सायंकाळी 7:16 पासून ते रात्री 9:11 पर्यंत. धनतेरस पूजा शुभ मुहूर्त सायंकाळी 7:16 पासून ते रात्री 8:20 पर्यंत. पूजा करण्यासाठी उत्तम वेळ. वृषभ काळमध्ये पूजा करणे श्रेष्ठ मानले जाते. पूजा पूज्य देवी देवता भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी व कुबेर भगवान. लाभ. ह्यावेळी पूजा केल्याने धन, स्वास्थ्य व सौभाग्याची प्राप्ती होते. धनतेरस पूजा विधी. सर्वात पहिले घर व पूजा मंदिर साफ करावे. मग घराच्या मुख्य दारावरती रांगोळी काढून दिवा लावावा. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. घराच्या उत्तर पूर्व कोनामध्ये एक चौरंग ठेवून त्यावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचे कापड घालावे. एक तांब्याचा कलश घेऊन त्यामध्ये जल व गंगाजल घेऊन त्यामध्ये आंब्याची पाने ठेवून नारळ ठेवावा. हे शुभता व समृद्धीचे प्रतीक आहे. भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी, भगवान कुबेर व गणेशजींची मूर्ती चौरंगावरती स्थापन करावी. मग हळद, कुंकू, चंदन, अक्षता, फुलं, धूप, दीप, मिठाई व दक्षिणा ठेवून मंत्रजाप करावा.
पूजा करताना गाईच्या तुपाचा दिवा लावला विसरू नका. त्याचबरोबर छोटे 13 दिवे लावून वेगवेगळ्या जागी ठेवा. हे दीर्घायू व समृद्धीचे प्रतीक आहे. साळीच्या लाह्या, बत्तासे व मिठाईचा भोग म्हणून ठेवा. मग सर्व देवांची आरती म्हणा. मग परिवारामध्ये प्रसादाचे वाटप करा. धनतेरस पूजा सामग्री लिस्ट. भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी व कुबेरजींची मूर्ती किंवा फोटो, गंगाजल व स्वच्छ पाणी, हळद, कुंकू, चंदन व अत्तर, ताजी फुलं व फुलांचा हार, कलवा, मौली व जानवे, पूजेसाठी चौरंग व त्यावरती घालण्यासाठी लाल किंवा पिवळ्या रंगाचे कापड, कलश, आंब्याची पाने, नारळ, भोगसाठी साळीच्या लाह्या, बत्तासे, मिठाई, अक्षता म्हणजे चावल म्हणजे आणि तांदूळ आणि धने, 13 पणत्या, गाईच्या तुपाचा दिवा, कापूर व अगरबत्ती, दक्षिणा व थोडेसे मीठ, चांदी किंवा सोन्याचे नाणे किंवा धातूचे भांडे, नवीन झाडू. धनतेरसला ही खरेदी करा. सोने किंवा चांदीचे नाणे, माता लक्ष्मी व कुबेर भगवान यांचा फोटो, पितळ, तांबे किंवा स्टीलची भांडी हे समृद्धीचे प्रतीक आहे. नवीन झाडू ही माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते, त्यामुळे दारिद्र्यता दूर होते. मोबाईल, लॅपटॉप किंवा घरातील काही उपकरणं खरेदी करणे शुभ मानले जाते. धनतेरसला कोणती खरेदी करू नये. काचेची नाजूक सामान घेऊ नये, कारण का ते तुटण्याचा संभव आहे, त्यामुळे ते अशुभ आहे. ॲल्युमिनियम किंवा लोखंडी भांडी घेऊ नये, कारण की ते अशुद्ध धातू मानले जाते. काळे कपडे, चप्पल, बूट हे नकारात्मक मानले जातात. सुरी, चाकू सारखे टोकदार वस्तू घेऊ नये, त्यामुळे क्लेश व कडवाहटचे प्रतीक मानले जाते. आता आपण कोणता मंत्र म्हणायचा आहे तो बघूया. मंत्र ओम धन्वंतराये नमः. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम धन्वंतराये नमः. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथे आपण बघू शकता. ह्या मंत्राचा नियमित जाप केल्यास व्यक्तीचे आरोग्य उत्तम राहून मानसिक संतुलन व ऊर्जा प्राप्त होते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.